नमस्कार मैत्रिणींनो, तर मैत्रिणींनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण उद्या रवी प्रदोष व्रत आहे आणि या रवी प्रदोष व्रताच्या दिवशी आपल्याला रवी प्रदोष व्रताचा मुहूर्त आणि व्रतविधी काय आहे, तसेच तुमच्या संसार आणि सुखाच्या आड येणाऱ्या अडचणी दूर व्हाव्यात, तुमच्यावर शिवकृपा प्राप्त व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला रवी प्रदोष या व्रताच्या दिवशी काही उपाय करायचे आहेत. तर तुम्हाला या रवी प्रदोष व्रताच्या दिवशी पंचाक्षरी मंत्र म्हणजेच ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. हे मंत्र जपण्यासाठी रुद्राक्ष आणि चंदनाच्या माळाचा वापर करायचा आहे आणि या दिवशी तुम्हाला ज्वारीच्या पिठाची भाकरी बनवून बैल, गाय किंवा वासराला खाऊ घालायचे आहे. तर तुम्हाला अशा प्रकारे रवी प्रदोष व्रताच्या दिवशी असे उपाय करायचे आहे. रवी प्रदोष व्रताचा मुहूर्त सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ते रात्री आठ वाजून तेवीस मिनिटांपर्यंत आहे. आणि या व्रताचे फायदे व त्यासाठी काय उपाय करायचे आहेत, तर यामुळे पती पत्नीचे नाते मधुर राहते. उत्तम जीवनसाथीची इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही हा उपाय देखील करू शकता. आणि मनोकामना पूर्ण करण्यासाठी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा किंवा पूजेच्या वेळी भोलेनाथांना ओम न ओम नमः शिवाय म्हणत बिल्वपत्र अर्पण करा. आणि या उपायाने तुमची जी इच्छा असेल ती शिवाच्या कृपेने पूर्ण होईल. आणि जर तुम्हाला कोणताही रोग झाला असेल किंवा एखादी गंभीर एखादी गंभीर समस्या असेल ज्यावर उपाय उपलब्ध नसेल तर रवी प्रदोष व्रताच्या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. जर तुम्ही जमीन आणि जमीन आणि संपत्तीशी संबंधित कोर्ट केस किंवा इतर प्रकरणामुळे त्रस्त असाल तर प्रदोष व्रताच्या दिवशी भगवान भोलेनाथांना गंगाजलात अक्षता मिसळून अभिषेक करा आणि शिवाच्या कृपेने तुमची समस्या दूर होईल. जर तुम्हाला अज्ञात भीती वाटत असेल, शरीर शक्तिहीन वाटत असेल, आत्मविश्वासाची कमतरता असेल तर प्रदोष व्रताच्या दिवशी शिवपंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आणि मंत्र जपण्यासाठी रुद्राक्ष किंवा चंदनाचा माळ वापरायची आहे. तुम्हाला यामुळे नक्कीच लाभ होईल. आणि जर तुमच्या कुटुंबामध्ये कलह असेल किंवा सुखसमृद्धी नसेल तर प्रदोष व्रताच्या दिवशी पूजेच्या वेळी भगवान शंकराला ज्वारीचे पीठ अर्पण करा. नंतर त्यापासून भाकरी बनवून बैल किंवा गाय वासराला खाऊ घाला, तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. तर मैत्रिणी, तुम्हाला अशा प्रकारे शिव रवी प्रदोष व्रताच्या दिवशी हे सर्व उपाय करायचे आहेत, जेणेकरून तुमच्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व अडच अडचणीवर तुम्ही नक्कीच मात करू शकताल. भगवान शंकर तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होतील. तर मैत्रिणींनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.